सांगलीत अ, अटीतटीची लढत होऊन होईल असं वाटतंय.
बर
कुणाला मतं देऊन तर कोण आमच्याकडे बघतंय?
लोकसभेच्या इलेक्शनमध्ये अ, सगळी गोंधळाची परिस्थिती आहे. काय त्रिशंकू सगळं आहे आणि अनिश्चितता आहे सगळी.
खासदारांचं काम कसं आहे सांगली जिल्ह्यातल्या?
चांगलं आहे की, काय त्याला.
चांगलं आहे का?
संजय काका बसतात की.
जे के- केंद्रात आहे तेच होणार आहे.
काय वाटते एक सांगलीकर म्हणून?
सांगलीकर म्हणजे काँग्रेस काँग्रेस.
सांगलीमध्ये सध्या फक्त भाजपचंच वातावरण आहे सर.
सांगली संजय काका पाटील तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील.
संजय काका पाटील. सगळ्यांना.
बरोबर आहे, भाजप पाहिजे नकोच आहे, काँग्रेस पाहिजे.
काय मध्यम आहे, सर्वसामान्य लोकांत मिसळत नाही, नुसतं हायफाय लोकांत असतात नाही.
विशाल पाटीलच पाहिजे. इथे उमेदवार एकसारखा जर एकसारखा राहिला तर ते काय करतच नाही, नुसता लोटाची कामं चालू आहेत.
सांगलीत आता संजय काकाचं वातावरण आहे, अजून तर कोण इथल्या उमेदवारच नाही.
मागच्या खासदारच येतील.
संजय काकाच पुन्हा येतील वाटते. काय भाजपचे जे दहा वर्ष खासदार होते त्यांचं काम कसं आहे?
काही सुद्धा नाही.
खासदार मूळचे सांगलीतले, पण जाऊन राहिले तासगावमध्ये. सांगलीचा काही सुद्धा त्यांनी विकास केलेला नाही आणि तोंड पण दाखवलं नाही त्यांनी.
समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स विटा. विटामध्ये गुंतवणूक करणे असो किंवा स्वतःचे हक्काचे घर घेणे असो, रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी. प्रत्येक फॅमिलीसाठी कन्व्हिनियंट ठरेल असा उत्कृष्ट प्लॅन आणि वर्षानुवर्षे मजबूत राहील असे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आमची इतर वैशिष्ट्ये: महारेरा रेजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम, सर्व आवश्यक नागरी सुविधा हाकेच्या अंतरावर, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत. त्यामुळे वेळ न घालवता लवकर आपल्या हक्काच्या घराचे मालक व्हा, कारण डिस्काउंट रेटमधील मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत बरं का. पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. बुकिंगसाठी संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न पंधरा त्र्याऐंशी.
नमस्कार, मी चेतन सावंत. specialgoshtच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सांगली लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातीलच सांगली शहरात आज आपण आलेलो आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात या ठिकाणी आपण जे सामान्य मतदार आहेत, अ, व्यापारी आहेत, नागरिक आहेत, यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, खासदार स संजय पाटील म्हणजे आता जे जे भाजपचे खासदार आहेत त्यांना तिसऱ्यांदा भाजपने उमेदवारी दिले. महाविकास आघाडीतून अजून उमेदवार फायनल होताना दिसत नाही. तर या परिस्थितीमध्ये सांगली शहरातील लोकांना काय वाटते? दहा वर्षातील खासदारांची कामगिरी असेल, कुणाचं वारं दिसतंय त्यांना आणि कुठले मुद्दे आहेत या ठिकाणचे, या सगळ्या गोष्टींचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय यंदा चोवीसच्या लोकसभेत काय होईल सांगलीत?
सांगलीत अ, अटीतटीची लढत होऊन होईल असं वाटतंय आणि मोदीच्या यावर भाजपची सीट लागेल.
बर मोदींच्याच नावावरती पुन्हा एकदा भाजपचा खासदार होईल वाटते सांगलीत.
हां, हो हो.
काका नमस्कार, कुठलं गाव तुमचं?
नमस्कार. सांगली.
बर, काय आपले केळे आहे ती वाटतं? कुठली कुठली केळे आहे ती? देशी पण दिसते ती.
देशी आहेत, वसई आहेत.
बर, किती वर्ष झालं केळ्यांचं आपलं व्यवसाय?
पंचेचाळीस वर्ष.
काय सांगताय, पंचेचाळीस वर्षापासून केळ्यांचा व्यवसाय. बरं मला सांगा बाबा, काय होईल सांगली लोकसभेत, काय होईल वाटतंय?
काय होणार की आहे हेच होणार, दुसरं काय होणार?
बर,
आता तिकीटच जाहीर झाल्या भाजपची म्हणल्यावर आता आम्ही दुसऱ्याचं नाव घेऊन तर काय फायदाच आहे का?
नाही ह्यांची बी होईल की, महाविकास आघाडीची पण होईल.
हां, होणार की होणार, पण काय उपयोग होणार नाही ना.
नाही काय? विशाल पाटील, चंद्रहार पाटील आहे चर्चेत.
सगळे आहेत, सगळे पाटीलच आहेत. कोण बिन पाटील असा कोण सुद्धा नाही. त्याच्या त्या माळात जे ओवल्यात ना सगळे पाटलाचनेच ओवल्यात, बाकी इतराचा काय अधिकार नाही. होणार की
काय काय दिसतंय, वारं कुणाच दिसेन दिसतंय?
वारं वारं आता मोदी सगळ्याला सगळं सोडा, सगळ्याला स सवलत द्यायला लागला म्हणलं आता दुसरं वारं कुणाला असणार?
म्हणजे मोदींच्या नावावरतीच इथल्या खासदारांना मतदान होईल असं वाटतंय.
तर हो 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 होणार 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 बी. आणि त्यातनं बी काहीतरी आणि कवळाढवळ बी असं पण होणार, असं पण म्हणता येणार नाही.
म्हणजे एवढ्यात सांगता येत नाही.
हां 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 हां.
कुठलं गाव तुमचं?
चांगले.
सांगलीचेच आहे प्रॉपर. अहो निवडणूक आल्याजवळ लोकसभेची, आता काय होईल वाटते सांगली लोकसभेत यावेळेला?
<laughs> आता काय सांगायचं तुम्हाला, काय पण होईल आता, काय सांगायचं त्याला, तसं कसं सांगायचं आता?
हा काही सांगता येत नाही काय? आता भाजपमधनं संजय काकांना उमेदवारी भेटल्या आणि काँग्रेसमधनं विशाल पाटलांचं नाव आहे, शिवसेनेतून चंद्रहार पाटील म्हणतात मी लढणार आहे. काय काय मतदार म्हणून काय वाटते तुम्हाला?
अहो काय मतदानचं काय सांगायचं आता आम्हाला, काय आम्ही जास्त आम्हाला ऐकून घ्या, इथं आम्हाला तसं काय एवढं काय गणित नाही होत्यात ह्याच्यातलं, काय सांगणार तुम्हाला, असा विषय ना.
बरं खासदारांचं काम कसं आहे आता दहा वर्ष? हां बरं खासदारांचं काम कसं आहे सांगली जिल्ह्यातल्या?
चांगलं आहे की काय त्याला.
चांगलं आहे काम.
हो.
बाबा नमस्कार, काय बरं आहे का? बरं आहे ना. काय करायचं चाललंय?
काय नाही, हराळी बांधात काम चालू आहे, फुलं विक्री, गिराक थंड आहे जरा.
बरं, किती वर्ष झालं?
पंचवीस पंचवीस सव्वीस वर्ष झालं, पंचवीस सव्वीस वर्ष झालं.
बरं बरं, फुलाचं कसं आहे धंदा? तुम्ही म्हटलं शांत आहे.
धंदा गिराक शांतच आहे ना.
बर, मग आता काय कमी जास्त राहतंय थोडंसं या धंद्यात आहे ना?
हां, थोडं कमी जास्त राहतं आहे.
काय निवडणूक आल्याजवळ लोकसभेची, तर सांगलीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, काय होईल सांगलीत, काय होईल वाटते?
काय काय सांगत नाही, जे केंद्रात आहे, अरे बघायला लागले, जे के केंद्रात आहे तेच होणार आहे.
म्हणजे केंद्रात भाजपचं सरकार आहे आता, तेच होईल वाटतंय.
केंद्र सरकार तसं क नव्वद टक्के तर ते आहे, दहा टक्के काय सांगू शकत नाही.
बर, दहा टक्के सांगता येत नाही.
नाही सांग, लोकांची मनं कवा बदलतील, काय होईल, काय सांगता येत नाही.
बर, भाजपचंच पारडं जड दिसतंय सध्या तरी.
बहुतेक भाजपचं पारडं जड दिसते.
बर,
काय असेल ते असेल ते सगळ्या बरोबर का असेल ते बरोबर आहे का ते?
सगळे जिथं जातील तिथं आपण
आहे सगळ्या बरोबर.
गलवाडी.
सांगलवाडी जावे तुम्ही.
हो,
बघ काय सांगलीकडे लक्ष लागले सगळ्या राज्याचं, काय होईल सांगलीत, काय वाटते एक सांगलीकर म्हणून?
सांगलीकर म्हणजे काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस येईल का भाजप?
काँग्रेसचं येईल वाटते.
होय.
बघ काय कुणाला भेटेल उमेदवारी सांगलीत काँग्रेसकडनं?
आता काय कोण येईल ते येईल, त्याचं काय नाही.
पण काँग्रेस येईल वाटते का, असं का वाटते तुम्हाला?
काय भाजप जरा हे करायला
म्हणजे काय करते भाजप?
काय सगळ्या ऑनलाईन केलं आहे सगळे, पैसे खिशात राहत नाहीत.
हां बर, भाजपची जी धोरणं आहे ती तुम्हाला काय पसंत पडेना ती, त्यामुळे यावेळेला बदल होईल वाटते.
हो, होय.
बर, काय काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे, भाजप पाहिजे नकोच आहे, काँग्रेसच पाहिजे.
काँग्रेस पाहिजे.
जरा बदल काहीतरी पाहिजे ना. दरवर्षी भाजप भाजप म्हणजे भाजपनं सगळे लोक वैतागल्यात, त्यामुळे जे ते म्हणते काँग्रेस. मग
अशी कुठली गोष्ट आहेत की त्यामुळं वैतागलेत लोक भाजपला?
ते बँकेचं ऑनलाईन करून ठेवलेलं पैशाचं, इकडे तिकडे कॅश द्यायचं म्हणजे सगळं अवघड झालं लोकांना. घ्यायचं देणं घेणं करायचं म्हणजे पैशा सगळा प्रॉब्लेम उठला आहे ना. आणि धंदा बी पहिला लागत नाही जसा. काय करावं म्हणलं सगळं आडवं आडवं यायलं आहे कुठल्या गोष्टीचं, महानगरपालिकेचं अमुक तमुक इकडं तिकडं
म्हणजे भाजप एका बाजूला म्हणते की आम्ही सगळं पारदर्शक केले, पण तुम्ही म्हणताय की वास्तविकपणे तसं नाहीये.
नाही आहे. आता आमच्या दारातनं गटर करतो म्हणजे आम्ही गटर केले नाही.
बर,
हाय जसं डबरच पडलं, सगळं पाणी साठतं आहे, रस्ता बी नीट नाही.
कुठला उमेदवार असला की जरा भाजपला आव्हान होईल वाटतंय तुम्हाला काँग्रेसमधनं?
भाजपला काय वाटायचं नाही, काँग्रेसच पाहिजे.
तेच की काँग्रेसचा कोण उमेदवार इथं सक्षम आहे वाटतंय तुम्हाला?
सक्षम म्हणजे आता उमेदवार म्हणजे आता अजून तर काय ठरलंही नाही काय माहिती.
विशाल पाटलांचं चाललंय, चंद्रहार पाटलांचं चाललंय.
विशाल पाटीलच पाहिजे.
विशाल पाटील पाहिजे उमेदवारी त्यांना अजून काय म्हणजे चाललंय, मिळेल नाही मिळेल ते चाललंय, काय वाटते ते मिळाल्यावर निवडून येतील वगैरे?
येतील की.
येतील निवडून. सांगलीकर म्हणून तुम्ही पाठीशी राहणार,
होय. कर्नाटकात कसं आहे, एकदा भाजप आणतात, एकदा काँग्रेस आणतात, पण उमेदवार बदलतात ना दरवर्षी पाच वर्षांनं. इथं उमेदवार एकसारखा जर एकसारखा राहिला तर ते काय करतच नाही, नुसता लुटाची कामं चालू आहेत. गोरगरिबांचं कोण बघते का? उन्हातीन बसून तर राबत्यात, त्यांचं काय हाल तीन काय नाही, त्यांचाच फायदा बघायल्यात.
त्यामुळं बदल होईल वाटतंय तुम्हाला. इथलंच आहे वाटतं प्रॉपर तुम्ही? काय बाजारला आलाय काय?
होय होय होय,
<laughs> झाला का बाजार?
चालू आहे की.
बर, काय निवडणूक आल्याजवळ सांगलीकड सगळ्या राज्याचं लक्ष लागले, काय सांगलीकर कुणाला कौल देते ते, काय वाटते तुम्हाला वातावरण सांगलीत?
सांगलीत आता संजय काकाचं वातावरण आहे. अजून तर कोण इथल्या उमेदवारच नाही.
बर, विशाल पाटलांचं चाललंय, चंद्रहार पाटलांचं चाललंय,
चालले पण संजय काका डिक्लेअर केले नाही. आता बघायचं पुढं काय होते ते.
जोर कुणाच दिसतोय? काय जर महाविकास आघाडीकडनं त्या दोघांपैकी एक असेल आणि इथं भाजपमधनं संजय काका असेल तर कुणाचं वातावरण दिसतंय?
अजून वातावरण चालू झालं नाही सांगली.
खासदारांचं काम कसं आहे दहा वर्षातलं?
दोन टर्म खासदार.
ही आपल्या इथं ह्याला काय हे होऊ शकत नाही ना इथं. शहरात काय नसते, त्यांचं ग्रामीण भागात असते ना.
अच्छा, म्हणजे शहरात जास्त ते येत नाहीत.
नाही येतात तसं काय कार्यक्रम असतात तर.
अच्छा अच्छा, म्हणजे मोजक्या वेळेला ते येतात, ग्रामीण भागात जास्त असतात.
हो जास्त.
काय सांगाल बाबा, काय होईल सांगलीत?
हा, आता वातावरणाचं वातावरण सुरुवात झाली आहे. आता इथं बघा उद्या हे अजून तर इथनं वाढ होईल, म्हणजे पक्षांच्या वगैरे मीटिंग म्हणा, हे सगळे बॅनरवर सुरू होतील.
काय काय नाव तुमचं?
सागर कामटे.
बर, कुठले तुम्ही प्रॉपर?
सांगलीचा.
म्हणजे इथलेच आहे, शहरातलेच आहे तुम्ही. निवडणूक आल्याजवळ आज सांगलीकडे सगळ्यांचं लक्ष लागले, काय होईल यंदा सांगलीत चोवीसला?
काय खासदारच हे आहे, मागच्या खासदारच येतील यावेळी.
संजय काकाच पुन्हा येतील वाटते.
हो.
महाविकास आघाडीचं काय आव्हान वाटतंय का?
नाही नाही नाही,
नाही. का असं वाटतंय तुम्हाला की संजय काकाच पुन्हा येतील म्हणून?
मोदी लहरमध्येच होते.
अच्छा, म्हणजे मोदींकडे बघूनच इथला मतदार पण मतदान करेल, अच्छा, असं वाटतंय तुम्हाला.
मतदान होते. हो.
त्यामुळे पुन्हा एकदा भाजपचाच खासदार होईल. नमस्कार, कुठलं गाव तुमचं?
गाव आमचं सांगली.
इथलेच आहे प्रॉपर म्हणायचं. अच्छा, निवांत आता बसलाय संध्याकाळचं.
हां, होय.
बरं, काय सांगली लोकसभेत काय होईल या वेळेला वाटतंय?
काय तर अजून काय सुरुवात बी नाही, काय नाही, अजून तारीख डिक्लेअर झाली नाही.
म्हणजे काय कुठल्या पक्षाचा काय जोर वाटतोय इथं, कोणाचं जुळत वाटतंय यावेळेला?
आता का सगळे भाजप भाजपच म्हणालेत. आता काय,
कसं आहे भाजपचे जे दहा वर्ष खासदार होते त्यांचं काम कसं आहे इथं?
काय सुद्धा नाही.
काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही काम.
खासदार मूळचे सांगलीतले, पण जाऊन राहिले तासगावमध्ये.
हा,
सांगलीचा काही सुद्धा त्यांनी विकास केलेला नाही आणि तोंड पण दाखवलं नाही त्यांनी पाच वर्षात.
सांगलीचा विकास कोणीच केला नाही हो. हो, एकही खासदारने केलं नाही.
नाही, आता जे खासदार आहे ते
परत भाजपने त्यांनाच उमेदवारी दिली.
हां,
उमेदवारी दिली, आपण काय सांगता येत नाही आता पुढच्या वेळेला.
कामं व्हायला पाहिजे होतो जनतेची.
मग आता काय लोक मग नाराज आहेत आता,
साहजिकच आहे की काम नाही झाल्यावर माणूस काय करणार, नाराज होणार ना.
काय बदल होईल वाटतंय यावेळेला?
बदल होणार, शंभर टक्के होणार.
बर, कोणाच्या रूपाने बदल होईल?
सांगलीत तर होणार बदल.
कोण
आता दुसरा कुठला उमेदवार होते त्याच्यावर अवलंबून आहे आता.
कुठला जरी उमेदवार असला तर बदल होऊ शकतोय.
हो हो, आरा आरामशीर.
एवढी नाराज आहेत लोक.
त्याने काही केलंच नाही हो, का सांगलीचा विकासच झाला नाही काय. शेवटी शेवटी दोन चार महिन्यानंतर त्याने उठून बसल्या, त्याचा त्याला काय अर्थ आहे. पाच वर्ष अशीच गेली ना. शेवटी इलेक्शन तोंडावर आल्यावर मग हे काम कर, ते काम कर, हे दाखवण्यासारखं म्हणजे तोंडावर पाणी प पुसल्यासारखं झालं हे, दुसरं काय नाही.
कुठले तुम्ही? सांगलीचेच का?
सांगली.
बर, प्रॉपर इथलेच. अहो, लोकसभेची निवडणूक आली, सांगलीकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागले, काय होतंय सांगलीत? काय होईल वाटतंय यावेळेला सांगलीत?
सांगली संजय काका पाटील
संजय काका पाटील तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील.
तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार.
बर, असं काय एवढा कॉन्फिडन्स का वाटतो?
का तर आता आम्ही ऑटोवाले असल्यामुळे आम्हाला अनुभव आहे सगळा सांगलीतला.
बर, त्यामुळे मी तुम्हालाच विचारायला लागलोय सगळ्यांना.
कंपल्सरी आहे. आम्ही चौ प्रत्येक ह्याच्यात फिरतो आम्ही, त्यामुळं संजय काका पाटील फेवरेट.
बरोबर, संजय काका पाटील. काय महाविकास आघाडीचं काय आव्हान वाटत नाही?
काय काय नाही काय नाही, सगळं आवरलं त्यांचं आता.
काहीच नाही. दादा काय म्हणताय, कुठलं गाव तुमचं?
सांगली.
इथलेच होय प्रॉपर. बर, काय होईल सांगली लोकसभेत यावेळेला?
तर बघायचं काय होते काय त्याला आता काय.
अजून तिकीट फायनल झालेलं नाही आहे.
भाजपमधनं झाले की फायनल?
हा, तिकीट फायनल झालं असेल तर आमची सीट बसलेलीच आहे, संजय काका पाटील.
बर, संजय काका पाटीलच येतील.
हो, हां हां बसणार. म्हणजे काय झालं, एवढी ताकद आता त्यांच्या मागं आहे.
बर,
कारण दोन वेळा त्यांनी झालेत नाही ते, तिसऱ्यांदा त्यांना तिकीट मिळालं मग आणि त्यांचे कामं पण भरपूर झालेत. म्हणजे ते आउटसाईडला कामं, खेडेगावातनी कामं चांगली झाली आहेत.
कामं केली
लोकांचा कल आहे, म्हणजे आमचं एकट्याचं वैयक्तिक मत नाही, बऱ्याच लोकांचा कल आहे की संजय काकांना पाटलांना तिकीट मिळावं आणि ती निवडून यावी. आत्ता अशी परिस्थिती आहे. पण अजून तिकीट फायनल झाल्यामुळे काही सांगता येत
तर त्यांचं झालंय की अजून काँग्रेसमधनं वगैरे तिकीट फायनल नाही झालं.
नाही. आता आमच्या
विशाल पाटलांचं एक चाललंय.
पण हा म्हणजे जरा ताकद आहे काकाची, अजून सांगली तरी जोर काकाचा जाता दिसत. हां.
काय नाव तुमचं?
सुभाष पाटील.
बर, काय सांगलीकडे सगळ्यांचं लक्ष आहे सांगली लोकसभेत, काय होईल वाटते यावेळेला?
संजय काका बसतेत की.
संजय काका येते ती पुन्हा तिसऱ्यांदा?
हां हां, होय होय.
बर, असं का वाटतंय?
त्यांची कामं आहेत आणि भाजपचं आता सगळीकडे मोदी मोदी म्हणतात, त्यामुळे शंभर टक्के संजय काका बसतील.
बर, म्हणजे मोदींच्याच नावावरती पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खासदार होईल इथं.
होती हां.
बर, ठीक आहे.
आणि पंचेचाळीस नगरसेवक आहेत, त्या नगरसेवक
मग नगरसेवक यांचे पण आहेत की महाविकास आघाडीचे पण आहेत?
तेवढे नाहीत ना, तेवढे नाही आहेत.
अच्छा अच्छा,
पंचेचाळीस नगरसेवक आहेत, त्यांच्या जीवावर तुझं होणार ते.
बर, मग इथं शहरात पण मतदान चांगलं मिळेल वाटते भाजपला.
हां हां. जर पैलवान काय ते चंद्रहार पाटलांचा जर दिला तर टक्कर होणार.
हा, चंद्रहार पाटील. हा, आणि विशाल पाटील असतील तर
विशाल पाटील असले तर काका फिक्स बसणार ते.
काका येणार. चंद्रहार पाटील असतील तर फाईट होईल वाटते तुम्हाला.
फाईट होणार. हां,
बर, असं का वाटतंय?
चंद्रकांत पाटील सुद्धा माणूस कामाचा आहे, फाईट होईल.
अच्छा, फाईट होईल.
हां.
नमस्कार, बोला सर.
कुठले तुम्ही?
मा माझं गाव मूळ कसबेडकरच आहे.
इथलेच काय? बर, नाही सांगलीत राहायला वगैरे आहे.
नाही, मी ऑफिसला इथं सर्व्हिसला आहे कोर्टामध्ये, जिल्हा न्यायालय सांगलीमध्ये प्रबंधक म्हणून.
होय का? काय सांगली लोकसभेत काय होईल वाटते यावेळेला?
काय सांगली लोकसभेच्या सॉरी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सगळी गोंधळाची परिस्थिती आहे.
बर,
काय त्रिशंकू सगळं आहे आणि अनिश्चितता आहे सगळी, किचकट सगळं गोंधळ सगळं झालेलं आहे.
किचकट झाले गणित सगळं,
त्यामुळे लोकांचा विश्वासच नाही की आता ह्या पक्षाला मत द्यावं की त्या पक्षाला मत द्यावं आणि कोण आपलं म्हणजे यामध्ये भलं करेल.
म्हणजे नाराज आहेत लोक ह्या सगळ्या राजकीय परिस्थितीवरती.
नाराज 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 ना ना नाराज आहेत, नाराज निश्चितच.
लोकांना काही हे आवडलेलं नाहीये,
आवडला आणि लोकांना इलेक्शनमध्ये इंटरेस्ट राहिलेला नाही. जे राजकारणात त्यांचं राजकारणात त्याच्यावर इंटरेस्ट आहे त्यांचं ते भलं करण्यासाठी ल बघतायत, पण त्यामध्ये लोकांचं हित काय आहे ह्यांनी आत्तापर्यंत कुणी लक्ष दिलं नाही. त्यामुळं लोक किती सहभागात घेतील इलेक्शनमध्ये हे निश्चित सांगता येत नाही.
म्हणजे लोक इंटरेस्टेडच नाही आहेत या निवडणुकांमध्ये वगैरे.
इंटरेस्टेड नाहीत. मतदान म्हणजे लोकांना नको झालेला असा विषय आहे.
बर,
जबरदस्तीनं उचलून नेऊन मतदान अगदी अगदी निश्चितच निश्चितच निश्चितच.
एवढी निराशा झाली लोकांची. गाव तुमचं?
सांगली प्रॉपर.
इथल्याच आहे होय, सांगलीच्याच आहे वाटतं.
होय होय.
मग काय निवडणूक आल्या जवळ, काय होईल वाटतंय?
माहीत आहे की मला, आता लोकसभा जवळ आल्या, पुढल्या महिन्यातच आहे.
हा, बरोबर, माहीत आहे सगळं तुम्हाला.
हां, सगळं माहीत आहे, मी त्याच्यातच आहे, त्याच्यातच असल्यागत आहे.
बर,
पण काय करायचं, कुणाला मतं देऊन तर कोण आमच्याकडे बघतंय, कुणाला मतं देऊन कोण आमच्याकडे बघतंय? नुसतं आश्वासन आहे, आमचा काय फायदा नाही त्याच्यात. निवडून येऊस्तपर्यंत आम्ही तुमचं आहे, निवडून आले की तुम्ही कोण आम्ही कोण. आतापर्यंत हेच झाले. आता इथनं पुढे तर काय आमचं तर काय आयुष्य कमीच झाले, आता संपत आले, त्याचा काय विषय नाही. पण आमच्या भविष्यात आता आमच्या मुलाबाळांचं नातवंडांचं काय तर व्हिलं तर हे निवडणुका लढण्यात काय तर इंटरेस्ट आहे, नाहीतर काही इंटरेस्ट नाही. नुसतं मोबाईल, मोबाईलवर बातम्या, पैसे मोडामोडी, पूर आला देतो देतो म्हणलीत, काय दिली नाहीत आम्हाला. आमच्यापर्यंत काही पोचलेलं नाही पुराचं. आमची भरपूर नुकसान झाली आहे पुरात. माझं पूर पाणीपट्ट्यात, माझं घर पुराच्या ह्याच्यातच आहे, हरिपूर रोड पाटणे प्लाट, पण आमच्यापर्यंत काही पोचलेलं नाही. फक्त तातडीची मदत पाच पाच हजार रुपये. घर घर पडलेला माझं इन्क्वायरी केलीत, पण आम्हाला एक रुपया दिलेला नाही. माझ्या पत्तूर काय आलेलं नाही. तलाठी कोण होतं, कवटे मंकाळची होती, सगळं करून गेलतीत, पण मला काय मदत मिळाली नाही. आणि आता नुसतं दहा हजार मदत देतो, वीस हजार मदत देतो, आम्हाला एकही शासनाची मदत मिळालेली नाही आहे.
तुम्ही खूप महत्त्वाचं बोलताय आजी, म्हणजे मूलभूत प्रश्नांवर तुम्ही बोलताय आणि खरोखरच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावरती तुम्ही बोलताय. मग शासन तर म्हणते की आम्ही एवढी मदत केली, तेवढी मदत केली,
अजिबात आमच्या पत्र पोचलेली नाही आहे. कुठं म्हणाल तिथं मी याचं उत्तर द्यायला तयार आहे.
नुसतं जाहिरात करते शासन.
जाहिरात करतात. आता परवा आली काय मोदीचं हे निघालं, काय ते गाडी घेऊन फिरायचं निघालं, रथ निघाला.
पैसे, अच्छा, हा हा, रथ निघाले.
आम्हाला बोलवलं, आम्ही गेलो होतो, तीस रुपये पावशेर आम्ही गेलो होतो, पण नुसतं पत्रिका तेवढं दिलं. आणि आम्ही फार्म बिर्म भरायला गेले तर आम्हाला फार्म बिर्म काय भरून घेतलेलं नाही, आमचं काही घेतलेलं नाही.
बर
आणि आम्ही मुंबईपत्र आमच्या मुलासाठी गेलो होतो, आम्हाला एक रुपयाची मदत मिळालेली नाही. आमचं मूल शेवटी मेलं आहे.
बर
त्यामुळे माझं कुठल्याही मुलाला अजून हृदयाला होल होतं, होल होतं कवा कोविडमध्येच
काय झालेलं त्यांना? म्हणजे शासनाकडून वैद्यकीय मदत नाही मिळाली.
काही मिळालेले नाही. मुंबईपर्यंत जाऊन आलो आहे मी, मुंबईपर्यंत जाऊन आलो आहे मी मुलाला घेऊन, पण आमचं मूल जगलं नाही. त्यामुळे माझं शासनावर कुठल्याही विश्वास नाही आहे आता. आणि मी तर आमच्याकडं कोण येईल मत मागायला त्याला मी मतं कुणाला आमच्या भागात देऊ देणार नाही. आम्ही आता चार लाखाच्या कर्जात आहे. कर्ज मागायला गेलं तर आमच्याकडं काय ठेवा, काय द्या, काय करा, असं करा, तसं करा म्हणतात. आम्ही काय ठेवणार, घराशिवाय आमच्याकडं काय नाही दुसरं. आणि नुसतं मोठ्या मोठ्या लोकांनी कर्ज देतात, आमच्यासारख्या गरिबाला कर्ज देत नाहीत, देत नाहीत, कोणीच देत नाही. मोदीचं दहा हजार रुपये मिळाले नाहीत मला अजून.
आणि कुठल्या माझ्या मुलाला सुद्धा मिळालेलं नाही.
भयंकर सगळं आहे ह्या सगळ्या गोष्टी.
आणि पैसे मोडामोडी झाली, पूर येऊन गेला, एका रात्रीत पाचशेच्या नोटा मोडल्या. काय उपयोग झाला? आमच्याकडे काय नव्हत्या, त्यामुळे आम्हाला काय टेन्शन नव्हतं सोडा. आमच्याकडे नोटाच नव्हत्या तर आमच्याकडे टेन्शन कशाला असते. पण सगळं तुम्ही एका रात्रीत सगळं घडवलं असा. आणि आता तर सगळं तुम्ही ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईन. आमच्याकडे काय मोबाईल का फिबाईल, आम्हाला कुठलं ऑनलाईन, आम्ही कशाच करणार ऑनलाईन? मोबाईलच नाही तर आमच्याकडे.
म्हणजे नाराज आहे तुम्ही ह्या सगळ्या परिस्थितीवर.
होय होय होय.
काय चाललंय, बरं आहे का?
छान सुंदर आहे.
सुंदर आहे. कुठले तुम्ही प्रॉपर? सांगलीचेच?
चांगलीच होय.
बर. काय लोकसभेची निवडणूक आल्याजवळ सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय सांगलीकडं, काय होईल वाटते यावेळेला सांगलीत?
हां, काय सांगता येत नाही, कॅम्पिंग जोरात आहे, एकदम जोरात आहे.
फाईट जोरात आहे. बरं, आता भाजपमधनं संजय काकांना उमेदवारी भेटल्या, काँग्रेसमधनं विशाल पाटलांचा चाललंय, सेनेतनं चंद्रहार पाटलांचं चाललंय, कोण फाईट दिल वाटते?
कुणाचा काही नियम नाही, ज्या ताकद लावाल ती येईल निवडून.
बर, म्हणजे आता काही सांगता येत नाही.
सांगता येत नाही, परिस्थिती फार अवघड आहे.
मग खासदारांचं काम कसं आहे दहा वर्षातलं ह्या?
काय मध्यम आहे, सर्वसामान्य लोकात मिसळत नाही, नुसतं हायफाय लोकात असतात नेहमी.
अच्छा, सामान्य लोकांमध्ये येत नाहीत ते,
नाही नाही नाही,
मग ह्यावेळेला निवडणूक जोरात होईल,
चांगले आहेत, चांगले सगळे उमेदवार चांगले आहेत, एक नंबर आहेत.
चुरशीची निवडणूक होईल.
हो, सुंदर होणार.
बर, गाव प्रॉपर सांगली.
सांगलीच की.
काय कॉलेजला आहे का जॉबला आहे?
कॉलेजला
कॉलेजला आहे. काय कोणत्या वर्षाला?
आहे आता फर्स्ट इयरला टाकले.
फर्स्ट इयरला, बी कॉम बी एला आहे.
नाही बी.
बरं, काय नऊ मतदार आहे आता, नऊ मतदार या देशात फार महत्त्वाचा आहे, तर काय वाटतं एकंदरीत तरुण मतदार म्हणून सांगली लोकसभेकडे कसं बघतोय तू?
हां, आता केंद्राच्या दृष्टीने बघितले तर बी जे पीचं ठीक वाटतं आहे.
बी जे पी ठीक वाटते. बरं, काय काय बी जे पीच्या गोष्टी ठीक वाटतात?
आता स आपण सर्व बघतोयच की बी जे पीचं काम बघतोय, फा फास्ट प्रोसेस आहे सगळी.
बर
आणि आता सगळी युवा पिढी बोललो तर बी जे पीच बोलते सगळी.
बर, काम आवडते बी जे पीचं, बऱ्यापैकी चांगलं आहे, त्यामुळे इथे पण सांगलीत पण बी जे पीचाच खासदार आहे.
त्यात हां, बऱ्यापैकी चांगला आहे. हां, त्यामुळं बी जे पीच. आता इथनंच बी जे पी तर ते पुढे बी जे पी होणार ना. इथं आता जिल्ह्यातच बी जे पी झालं तर ते एकत्रित होऊन पुढे केंद्रात बी जे पी होणार ना.
बरोबर. हे केंद्रातल्या काम बघून तुम्ही इथला खासदाराला मतदानाचा मूड आहे,
हां हां, ठीक आहे. हो, म्हणजे असं काय इथला जो नेता उभारणार तो काय एवढं हे नाही, पण केंद्रात बघून.
म्हणजे इथला जो भाजपचा उमेदवार आहे तो एवढा काही सक्षम वाटत नाही.
हां, एवढं काय म्हणजे कामं व्यवस्थित नाहीत ना.
बर, पण भाजपने पुन्हा मग तुम्ही म्हणताय व्यवस्थित नाही, भाजप पक्ष चांगलं काम करतो म्हणताय, पण त्यांनाच संधी दिली भाजपने पुन्हा एकदा.
आता ते शेवटी पक्ष आहे, राजकारण आहे शेवटी.
त्यामुळे तुम्ही केंद्रातली कामं बघून मतदान करणार.
हां.
काय कोणतं गाव तुमचं?
माझं सांगलीच की साहेब, प्रॉपर माझं इथलं.
प्रॉपर हेच बर. आहे निवडणूक आल्याजवळ लोकसभेची, तर काय होईल वाटते सांगलीत, काय वातावरण दिसतंय?
बा नाही, सांगलीमध्ये सध्या फक्त भाजपचंच वातावरण आहे सर.
बर.
कारण पहिला उमेदवार हा भाजपचाच डिक्लेअर झालेला आहे आणि जे स्टँडिंग खासदार आहेत संजय काका पाटील, त्यामुळं वातावरण हे भाजपचंच आहे.
हां, त्यामुळे पुन्हा तेच निवडून येतील वाटतंय.
दुसरं कोण फाईटला त्यांच्या आत्ता तरी सध्या नाही.
तर विशाल पाटलांचं नाव आहे, चंद्रहार पाटील आहे,
नाव तर आहेच ना, नाव आहे साहेब, पण तशी फाईट पाहिजे ना, लक्षात घ्या.
ते आव्हान देतील असं वाटत नाही.
आव्हान आता देण्यासारखं तर एक पाच दहा वर्षात तर आम्ही काय बघितलेलं नाही. म्हणजे यांच्या बाबा एक बक्कळ असा कोण बाबा स्ट्रॉंग उमेदवार कोण समोर दिसतच नाही साहेब.
बरोबर, त्यामुळे पुन्हा एकदा भाजपचंच जुळल वाटतं इथं.
शंभर टक्के.
काय गाव कोणतं, सांगलीच का?
सांगलीत.
बर. काय निवडणूक आल्याजवळ काय होईल वाटते सांगलीत?
कसं काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. खासदारांचं काम कसं आहे दहा वर्षातलं इथं?
चांगलं आहे की.
चांगलं आहे काम. पुन्हा भाजपने त्यांनाच उमेदवारी दिल्या.
चांगलं. हां,
काँग्रेसमधनं विशाल पाटलांचं चाललंय, शिवसेनेतनं चंद्रहार पाटलांचं चाललंय, तर काय वाटतंय?
बरं. आता काय ते सांगा सांगू शकणार वगैरे.
सांगू शकत नाही. बाबा नमस्कार,
नमस्कार. काय काय
काय बरं आहे का तब्येत पाणी?
मस्त आहे. सकाळ <laughs> काय काय
हा, तर काय निवडणूक आल्याजवळ?
निवडणुकीचं चित्र जेव्हा माघार वगैरे संपेल त्यावेळेला स्पष्ट होणार कोण उमेदवार राहते कोण नाही. आता ना नावं डिक्लेअर झाली आहे त्यावेळी एखादं बदलू शकतात.
अच्छा, बदलू पण शकते.
होय, होणार की, कुठेतरी रुसवे फुगवे असतातच की.
तर भाजपमधनं संजय काकांचं नाव झालंय फायनल, आणि काँग्रेसमधनं विशाल पाटलांचं चाललंय, सेन पाटलांचं आहे.
होय, चालू आहे. चंद्रहार पाटील आहेत. याचा काय आहे, एकाच एक झाले तर त्या लढतीला महत्त्व आहे. दोघं तिघं राहिले की मताची विभागणी होती ना मग.
तुम्हाला काय वाटतंय संजय काकांच्या विरोधात जर एक उमेदवार दिला तर काय होईल वाटतंय?
तरीसुद्धा कसं आहे म्हणजे ह्या खेपेला खरं सांगायचं म्हणजे मी स्पष्ट बोलतो, संजय काकांना इतकं सोपं नाही या खेपेला.
हां, या खेपेला निवडणूक जड जाईल त्यांना
हां, जर हां नक्कीच जाणार.
का, असं का वाटतंय तुम्हाला?
एकूण लोकांच्याकडे अप्रोच किती आहे बघा की त्यांचा तो असं संपर्क काय आहे का लोकांशी त्यांचा, म्हणजे तो दोष मानत नाही, काही कामामुळे राहिला असेल. विधानसभेलाही तेच व्हायचे.
होय ना?
विधानसभेलासुद्धा जी हुकमी मतदारसंघ म्हणताय ना आपण, ती त्यांना सहजासहजी मिळतील असं नाही आहे आता, हे शंभर टक्के.
हम्म. यावेळेला निवडणूक त्यांना अवघड जाईल जरा, एकाच एक झाली तर बीजेपीला अवघड जाईल.
बी जे पीला अवघड जाणार, इतकं सोपं नाही आहे ते. हे केवळ कसं आहे, मोदींच्या पुण्याईवर चाललेलं आहे हे सगळं.
बर. नाही, बर बरेच लोक म्हटले की आम्ही मोदींकडे बघूनच इथल्या खा
मो ते आत्तापर्यंत तेच झाले ना, मोदी आहे जात आहेत तिथं होत आहेत म्हणून लोकांनी सपोर्ट केला. आतनं पाहिजे ना तो, नाही इलाजानं मग ठीक आहे बुवा, ह्यांना देऊया, मग मोदी होत असतील तर उद्या असं होते ना.
बर.
आता अजूनही घोडं मैदान लांब आहे अजून, बघूया.
नमस्कार.
नमस्कार
मग काय सांगली लोकसभेकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागले, काय होईल वाटतंय?
साहेब. आता सांगलीकरांनी ठरवलंय की आता यांनी प्रत्येक वेळेला गाजर दाखवा यांनी प्रत्येक वेळेला गाजर दाखवायचं काम केलेलं आहे. मग आता यांनी आता गेले दहा वर्षात काँग्रेसचे खासदार संजय काका पाटील आहेत, भाजपचे आहेत, पण महागाईचा एवढा कलोश झालेला आहे, पेट्रोलचा भाव आवाच्या चवा झालेला आहे या दहा वर्षात.
भाजपचे
आणि दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी बोलले होते की आपको अच्छे दिन आएंगे, पंधरा लाख रुपये आपल्या अकाउंटमध्ये येतील. माझ्या तरी अकाउंटमध्ये अजूनपर्यंत आले नाहीत साहेब पंधरा लाख. ह्यांनी कसलं गाजर देतात काय माहीत नाही. आता ह्यांनी दुसरं नवीन ब्रीदवाक्य चालू केलं आहे, मोदी की गॅरंटी. आता ही मोदी की गॅरंटी कसली आम्हाला काही समजेना झालं आहे की सर्वसामान्य गोरगरिबांची मुलं जर शिकत असतील, यांच्या शास श सरकारी सरकारी ज्या शाळा आहेत या यांनी अदानी अंबानीच्या अदानींच्या घशात घालत असतील.
म्हणजे धोरणांच्या बाबतीत सपशेल अपयशी ठरले भाजप सरकार.
अपयशी आहे साहेब. आता गॅस बघा चारशे साठवरून यांनी साहेब अकराशे दहा रुपये नेला. आता इलेक्शनच्या तोंडावर यांनी नऊशे दहा रुपये आणलं. आणि आता म्हणतात की महिलांना आम्ही रोजगार देऊ, हे देऊ, कुठलं काय. आता आमचा तरुण बेरोजगार झाला आहे साहेब, नोकऱ्या नाहीत. आणि सेकंड टाईम यांनी म्हटले दोन करोड रोजगार देईन. अहो इथलेच उद्योगधंदे महाराष्ट्रातले गुजरातला सुरतला घेऊन गेले
सांगलीतली काय परिस्थिती आहे की म्हणजे उद्योगधंद्याच्या बाबतीत सांगली कसं आहे आता, पुढे गेले की मागच राहिले?
साहेब. आहे त्याच्यापेक्षा एक कमीत कमी तीस चाळीस वर्ष बॅकला गेलो आहे आपण. सांगलीमध्ये उद्योगधंदाचा उद्योगधंदा व्यवसायच नाही आहे साहेब. हे फक्त आश्वासन दिले, पोकळ आश्वासन की उद्योग हे आणू ते आणू. आता मिरज तालुक्यामध्ये यांनी मध्ये हे केलं की आम्ही एक व्यवसायासाठी आणू, पण प्रत्यक्षात तरी शून्य आहे साहेब.
ड्रायपोर्टचं म्हणताय का तुम्ही?
हां, ड्रायफ्रूटचं पण प्रत्यक्षात साहेब काय नाही आहे अजून.
हां, मग काय सांगली लोकसभेत काय होईल वाटते यावेळेला?
साहेब आता सांगलीत आता आमचा तरी अंदाज आहे की ना भाजप ना कोण, इथंच राहील सर्वसामान्य लोकातला अपक्ष उमेदवारच, त्यांच्या पाठीशी आम्ही ठाम उभे राहू.
बर, लोक दोन्ही पक्षांना कंटाळलेले,
कंटाळलेले आहेत, कंटाळलेले आहेत. कारण काय झाले साहेब, या पक्षातला माणूस निवडून दिलाय की तो परत जातोय, तिकडे जाऊन भेटतोय, त्याच्यावरची E D E D C B I घोटाळे सगळे धुतले जातात. त्यामुळं आता जनतेनं विचार केला आहे सर्वसामान्य माणूसच पाहिजे, माणूसच पाहिजे, जनतेतला उमेदवार पाहिजे, जनतेसाठी चोवीस तास रस्त्यावर असणारा उमेदवार पाहिजे आणि जनतेच्या अडीअडचणीवर तो केंद्रित राहायला पाहिजे.
सर्वसामान्य माणूसच पाहिजे, जनतेतून उमेदवार पाहिजे.
आता सांगली सांगलीची परिस्थिती बघा साहेब, सांगलीमध्ये अळी मिश्रित दूषित पाणी येतं.
मग हे डिक्लेअर झाल्यानंतर खासदार साहेब जर येऊन पाहणी करत असतील, मग दहा वर्ष काय आहे साहेब पाण्याची अवस्था इथं साहेब?
म्हणजे त्यांनी सांगलीतले प्रश्न सोडवले नाहीत खासदारांनी.
अहो सुटलेच नाहीत हो साहेब, मग काय उपयोग आहे साहेब?
पण तरी पण आता बरेच लोक म्हणतात की पुन्हा तेच खासदार होतील खास
अहो साहेब, ही म्हणणारी कोण आहेत माणसं? ह्यांचीच बगल बच्चे आहेत.
बर
आता तुम्ही ओव्हरऑल आता बघितलं असाल, तुम्हाला जनतेतनं काय आहे? महागाईबरोबर रोष आहे का साहेब? आता दुधाचा भाव किती नेला साहेब? सत्तर रुपये द्यावं लागतंय लिटरला. आता तेल घ्यायचं म्हटलं घरी, त्याचा भाव बघा साहेब, पेट्रोलचा भाव डबल झाला आहे.
म्हणजे एकंदरीत सगळ्या गोष्टींमुळे सामान्य माणूस त्रस्त आहे असं म्हणतात, नाराज आहे,
त्रस्त आहे, नाराज आहे साहेब. आणि हे भूल तपाई सरकार आहे आणि भविष्यात हे सरकार राहणार नाही साहेब, राहणार नाही.
राहणार नाही.
असं ही माझी दुष्काळ भागातील एक माणूस म्हणून ह्याच्यावर प्रतिक्रिया आहे साहेब.